जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धांत वैदेही विनोद डोहाळे जिल्ह्यात प्रथम आले आहे. जिल्हा परिषद पालघर अंतर्गत 4 फेब्रुवारी 2025 रोजी सेंट जॉन इंजिनिअरिंग कॉलेज पालघर येथे विविध गुणदर्शन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. वक्तृत्व स्पर्धा लहान गट इयत्ता पहिली ते पाचवी, जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा कोकणपाडा आलोंडे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथील विद्यार्थिनी वैदेही विनोद डोहाळे इयत्ता तिसरी हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा या विषयावर समर्पक शब्दांसह मोजक्या व आकर्षक शैलीत मांडणी करून भाषणाचे सादरीकरण केल्याने उपस्थित प्रेक्षक, शिक्षक व विद्यार्थी यांची मने जिंकली. नवनिर्मित पालघर जिल्ह्याची भौगोलिक, सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक रूपरेषा सविस्तरपणे प्रेक्षकांसमोर मांडून आपल्या स्वप्नातील पालघर जिल्हा कसा असावा याचे यथार्थ हुबेहूब चित्र निर्माण केले गेले. कुमारी वैदेही विनोद डोहाळे हिच्या या दैदिप्यमान यशाबद्दल मार्गदर्शक शिक्षक दशरथ गवळी, विनया डोहाळे यांच्यावर सर्वत्र कौतुकांचा वर्षाव होत आहे. नाट्यस्पर्धा, वक्तृत्व स्पर्धात या शाळेने यशाची परंपरा कायम राखली आहे. स्पर्धा समारोप प्रसंगी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पालघरचे प्राचार्य डॉक्टर संभाजी भोजने यांच्या हस्ते उपशिक्षण अधिकारी ब्रिजेश गुप्ता, शिक्षण विस्तार अधिकारी उमेश सातपुते यांच्या उपस्थितीत कुमारी वैदेही हिला गौरवण्यात आले. पहा यावेळेस वैदेहीने केलेले भाषण. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, विक्रमगड.
जिल्हा परिषद शाळा कोकणपाड्याची विद्यार्थिनी आपणासमोर माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा हा विषय सादर करत आहे. घमघमणाऱ्या कमळ फुलासारखा असावा तो टिमटिमणाऱ्या ताऱ्यांपरी. घमघमणाऱ्या कमळ फुलासारखा असावा तो टिमटिमणाऱ्या ताऱ्यांपरी. निळा बसलेले चिंब प्रत्येक चिमुकल्या बालकासारखाही. मात्र नको असावा अबोल त्या वृक्षांपरीही. असाच पालघर जिल्हा आहे माझ्या स्वप्नातही. असाच पालघर जिल्हा आहे माझ्या स्वप्नातही. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा सत्यात उतरला तर जणू स्वर्गच धर्तीवर अवतरेल, याबद्दल तीळ मात्रही शंका येण्याचे कारण नाही. 1 ऑगस्ट 2014 रोजी या आदिवासी बहुल पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. खरं तर ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून ज्या हेतूनं पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली, तो हेतू गेल्या 10 वर्षात साध्य झालेला आहे का? तर त्याचे उत्तर नक्कीच नाही. शिक्षण, भ्रष्टाचार, बेकारी, गुन्हेगारी, गरिबी, पायाभूत सुविधांचा अभाव, असाक्षरता, कुपोषण यांच्यासारख्या अनेक समस्यांना इथले पालघर जिल्ह्यातील रहिवासी तोंड देत आहे. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा, किती सुंदर कल्पना! माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा हा खूप सुंदर, आकर्षक, टापटीप, स्वयंपूर्ण, आनंदी, उद्योगी असेल. सर्व रस्ते रेखीव आणि पक्के असतील. विजेची सोय, पिण्याचे पाणी, आरोग्य सुविधा, शिक्षण या सर्व मूलभूत सुविधा खेडेपाड्यातील जनतेपर्यंत पोहोचलेल्या असतील. नवभारत साक्षरता व स्वच्छता अभियानात माझा जिल्हा नंबर 1 असेल. शौचालय, कचरा व सांडपाण्याची चोख व्यवस्था असेल. प्रत्येक शाळेत गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण दिले जाईल. सुशिक्षित बेरोजगार मुलामुलींसाठी व्यवसाय प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिरे आयोजित करून व्यवसाय उद्योगाला चालना देण्यासाठी आर्थिक मदतीच्या सरकारी योजना माझ्या जिल्ह्यात असतील. कला, क्रीडा क्षेत्रात पालघरचे नाव संपूर्ण जगात गाजेल. माझ्या स्वप्नातल्या पालघर जिल्ह्यात वादळ बंदर, रेल्वे सुविधा, विमानतळाच्या निर्मितीमुळे आर्थिक स्वयंपूर्णता सुबत्ता लाभलेली असेल. पर्यटनाला खूप उत्तेजन दिलेले असेल. आधुनिक पद्धती व तंत्रज्ञानामुळे उत्पादने वाढून इथला शेतकरी हा बळीराजा बनलेला असेल. घरोघरी सौर ऊर्जेचा वापर असेल. असा माझा पालघर जिल्हा सुजलाम सुफलाम असेल. गतकाळातील अनुभव, वर्तमानकाळातील नवनिर्मितीची धडपड आणि भविष्याचा या त्रिगुणांचा माझ्या जिल्ह्यातील लोकांमध्ये समन्वय असेल. माझा पालघर जिल्हा हा स्वावलंबी, स्वयंपूर्ण व नशामुक्त जिल्हा म्हणून नावलौकिक मिळवल्याशिवाय राहणार नाही. जिल्ह्यातील विविध जाती धर्माचे लोक आपली संस्कृती जपत एकतेने गुण्या गोविंदाने नांदतील. आरोग्य सुविधा परिपूर्ण असल्याने कुपोषण हद्दपार झालेला असेल. येथे कुणीही बेघर नसेल. वृक्षवल्लींनी नटलेला असा माझा पालघर जिल्हा असेल. माहिती तंत्रज्ञान व जैवतंत्रज्ञानात इथल्या तरुणांनी स्वतःला सिद्ध केलेलं असेल. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यात कोणतीही नाजूक कळी उमलण्याआधीच खुली जाणार नाही. कोणत्याही स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कुणाची हिंमत होणार नाही. याउलट कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोरून परत पाठवताना अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो बदले छत्रपती. हे शिव छत्रपतींचे उद्गार इथल्या प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येक तरुणासाठी जेव्हा आदर्श ठरतील आणि ते तसे वागतील, तेव्हा घडेल माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा. अन्यायी सुखात जीवन जगण्याचा इथल्या प्रत्येक नागरिकाला जन्मसिद्ध हक्क असेल. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, तर खरी स्वप्ने ती असतात जी आपल्याला झोपू देत नाही. या डॉक्टर APJ Abdul कलामांच्या विचारांवर सर्वांनी पुन्हा एकदा विचार करणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्व मिळून एकमताने, एक मनाने एकत्रित येऊनच हे माझे स्वप्न साकार करण्यास सहाय्य होईल व महाराष्ट्रातील सर्वात आदर्श, प्रगत असा माझा पालघर जिल्हा होईल. जिथे शेतकरी म्हणून स्त्रियांना आदराचे स्थान असेल, श्रीमती चरण माणुसकीचे गुणगान असेल. जातीयता, धर्म, लता, भ्रष्टाचार, कुपोषण, अंधश्रद्धेचे ज्ञान असेल. संस्कार, सद्गुण व विकासाच्या वाटेवर सदैव पुढेच असेल. राष्ट्रसेवा, देशभक्ती यांमध्ये कोणती कसूर नसेल. असा माझ्या स्वप्नातला विकसित पालघर जिल्हा असेल. असा माझ्या स्वप्नातला विकसित पालघर जिल्हा असेल. धन्यवाद.